शासकीय वाळू डेपो चालकाकडून वाळू तस्करीचा अड्डा बनवल्याने पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची मागणी. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर डिग्रस हत्तीमधील येथील शासकीय वाळू डेपो हा येथील डेपो चालक व ठेकेदाराने सरकारी डेपो वाळू तस्करीचा अड्डा बनवला असून या सरकारी वाळू डेपोतून रात्रंदिवस बेकायदेशीर वाळू वाहतूक केली जात असल्याने या प्रकरणी जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी तात्काळ लक्ष घालून वाळू तस्करीचा अड्डा तात्काळ बंद करण्याची डिग्रज ग्रामस्थांसह तालुक्यातील अनेकांकडून मागणी केली जात आहे. या वाळू तस्करीच्या धंद्यामध्ये राहुरी महसूल विभागाचा मोठा आशीर्वाद असून नायब तहसीलदार यांची तर भक्कम साथ असल्याचे आढळून आले आहे. पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांनी डिग्रसच्या शासकीय वाळू डेपोच्या वाळू तस्करीची तात्काळ खातेनिहाय चौकशी करून हा शासकीय वाळू डेपो तात्काळ बंद करण्याची मागणी डिग्रज ग्रामस्थांसह सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. रात्रंदिवस येथे शासकीय वाळू डेपोच्या नावाने वाळू तस्करीचा धंदा संबंधित ठेकेदार स्वतःची मनमानी करून डिग्रज गावच्या रस्त्याची दुरावस्था केलेली आहे. या अवजड वाहतुकीमुळे डिग्रज गावातील चांगले रस्ते खराब झालेले दिसून येत आहेत. डिग्रस येथील शासकीय डेपो चालवत असताना संबंधित ठेकेदार म्हणतो की आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे खूप जवळचे असून या प्रकरणी आम्ही जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदार यांना हाताशी धरूनच हा वाळू डेपो चालवतो. आमची पोहोच खूप लांबपर्यंत असल्याचे बोलले जात आहे. या महसूल विभागाबाबत जनतेतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. यामुळे महसूल विभाग हेही या प्रकरणी फारसे लक्ष घालताना दिसत नाही. या वाळू तस्करीसाठी ठराविक ब्रासचा या डेपोला वाहतुकीसाठी परवाना दिला जातो. मात्र दिलेल्या परवान्यापेक्षा शंभर पटीने त्या ठिकाणाहून बेकायदेशीर पद्धतीने वाळू नेली जाते व उचलली जाते. मात्र तहसील विभागाकडून याबाबत माहिती गुलदस्त्यातच ठेवली जात आहे. परवान्यापेक्षा जास्त वाळू या वाळू डेपोवर व पावती न फाडताच वाळू उचलली जात आहे. वाळूची वाहतूक दिवस रात्र केली जाते. वाळूच्या गाड्या भरून जातात, त्याच्या फाव पावत्या फाडल्या जात नाहीत. वाळूच्या गाड्या भरल्या जातात, त्याचे इलेक्ट्रॉनिक वजन केले जात नाही. अशा गंभीर स्वरूपाचा अनागोंदी कारभार डिग्रस येथे सरकारी वाळू डेपोत अहोरात्र केला जात आहे. वाळू मिळावी म्हणून अनेक गरजवंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करतात. काहींनी अर्ज केले, परंतु त्यांची चलनाची पैशाची यादी चालकांनी भरून घेतली नाही. या वाळू डेपोतून रोज शेकडो गाड्या बेकायदेशीरपणे वाळू वाहतूक करून रोज लाखो रुपयांची बेकायदेशीर आर्थिक वसुली करताना दिसून येत आहेत. शासनाने ज्या उद्देशाने सरकारी वाळू डेपो चालू केला त्याचा दहा टक्केही लाभ जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी होताना दिसत नाही.
स्थानिक डिग्रज येथील कार्यकर्त्यांनी यांना विरोध करून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नावाचा गैरवापर करून संबंधित ठेकेदाराने हा शासकीय वाळू डेपो आपले खाजगी इस्टेट समजून चालूच ठेवलेला आहे. राहुरी तहसील विभागाने दोन गाड्या ग्रामस्थांनी पकडून दिल्या. त्या गाडीचे ड्रायव्हरने स्पष्टपणे सांगितले आहे की आम्ही पावती न पाडता वाळू वाहतूक करतो, आम्ही इलेक्ट्रॉनिक वजन काटे करीत नाही आणि चार ब्रास वाळू वाहतूक करतो असे कबूल केले आहे. त्याची व्हिडिओ क्लिप असूनही महसूल विभागातील अधिकारी या प्रकरणी गप्प बसण्याची भूमिका केवळ या ढिसाळ कारभार कारभाराला वाळू व्यवस्थापनाला खंबीरपणे साथ देण्याचे काम करीत असल्याचे म्हटले जात आहे. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या दोन गाड्या पकडल्या. त्या गाड्या चार ब्रास वाळू असताना तीन ब्रासचा खोटा पंचनामा तलाट्याने का केला? पंचनाम्यात वाळू तीन ब्रास दाखवून गाडीचा स्पीड जास्त दाखविला म्हणून गावकऱ्यांनी गाडी पकडल्याची नोंद करण्यात आली आहे. गाड्यातून वाळू खाली करून मोकळ्या कुणी केल्या? या गाड्या पकडून आणल्या त्यावेळेस दंड न करता फिर्याद का दाखल केली नाही? महसूल विभागाकडून पोलिसात गुन्हे दाखल का झाले नाहीत? याचीही चौकशी होऊन दोषी ठेकेदार व दोषी महसूल कर्मचारी यांच्यावर कडक कारवाई करून हा वाळू डेपो बंद करावा, अन्यथा लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे.
तुम्ही गाडी काट्यावर घातली होती? नव्हती घातली?
नव्हती घातली.
बरं, ठीक आहे. आणि मला काय वाटतं, तुम्ही पावती घेतली तिथून? नाही घेतली? बरं, ठीक आहे. आणि हं? आणि ते बोलणं कोणासोबत पण हो, पण मग तुम्ही का काट्यावर पावती घा- गाडी घातली होती? नव्हती घातली. ठीक आहे. झाले. तुमच्या गाडीमध्ये माल किती आता?
तुमच्याकडे पावती पण नाही ना.
माल किती तुमच्या गाडीमध्ये?
दोन बा दोन ब्रासची गाडी किती भरती? डंपर भरतो दोन ब्रासमध्ये. मग आता ही पट्टी लेवल तुम्ही भरून चालवली गाडी. व्हिडिओ आहे माझ्याकडे.
अडीच ते तीन ब्रास माल आहे गाडीमध्ये, बरोबर बरोबर. तुम्ही तुम्ही पण ड्रायव्हर आहे, तुम्ही पण गाडी, तुमच्याकडे पावती नाही, काय नाही, काय नाही. तुम्ही कशी चालवता गाडी आता? बरं, ठीक आहे. को- कोणाचं बोलणं झालं होतं? तुम्हाला गाडी तिथून भरून कोण दिली?
गाडी मालक कोण आहे?
अर्जुन पान संभळ त्यांनी गाडी भरून दिली.
गाडी मालक कोण आहे? गाडी मालक कोण आहे?
गाडी मालक या का?
दीपक मकासरेसह न्यूज फोर्टीन, राहुरी कृषी विद्यापीठ.
Audio Jungle. Audio Jungle.